शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता गावडे साहेब आणि आमरे साहेबांना आपण पॅड क्रॉपचा स्प्रे पंप दिलेला आहे आणि एकदम क्वालिटी जबरदस्त आहे, त्याची आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. आणि त्यांनी जो पंप घेतलेला आहे तो कसा घेतला आहे आणि त्याची क्वालिटीमुळं घेतला आहे का कशामुळं घेतला आहे आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. तर हा पॅडक्रॉपचा पंप साहेब, पॅडक्रॉपचा पंप एकदम हेवी ड्युटी आहे. वजन चेक करा तुम्ही, वजन चेक करा, क्वालिटी कशी आहे तुमच्या लक्षात येईल. एकदम जबरदस्त क्वालिटीचा पंप आपण गेलेला आहे.
वजन आहे ना.
काय क्वालिटी वाटते तुम्हाला?
नाही, क्वालिटी एक नंबर आहे त्याची.
हा, एक नंबर. याला काय आहे की शेतकरी मित्रांनो, पंप बाजारात भरपूर येतात, ह्याची क्वालिटी पाठीमागं पाठीला त्रास होत नाही असं त्याला ग्रीप दिलेलं आहे ते.
ग्रीप दिलेला
आणि एकदम जबरदस्त आणि पाठीला त्रास होऊ नये पाठीमागच्या साईडला, त्यामुळे ह्याला मी पाठीमागच्या साईडला असं तुम्ही पाठीमागं थोडंसं फिरून बघा, इथं असं फिटिंग होतो पंप, त्यामुळं एकदम पाठीला अजिबात त्रास नाही, पाठीमागाचा त्रास नाही, पाठ दुखायचा त्रास नाही.
त्रास नाही.
आणि ह्याच्याबरोबर काय दिलेलं आहे तुम्हाला, संध्याकाळी लाईट गेली कुठं शेतात बितात संध्याकाळची लाईट गेली तर त्याला कंपनीने LED free दिलेला आहे बल्ब, आणि एकदम चांगल्या क्वालिटी, त्याला बटन बी दिलेलं आहे.
bulb दिला, बल्ब दिलेला.
म्हणजे बाकीच्या कंपनीचं आणि ह्या क्वालिटीमध्ये बटन दिलेलं आहे, वाय केबल बी हेवी ड्युटी दिली आहे, LED बी चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे.
हा,
आणि ह्याला बघायला गेलं तर ही पाईप बी आहे. आमराई साहेब, ही पाईप बघा, पाईपची आता तुम्ही आतापर्यंत पंप बघितलेले तशी पाईप आणि पंप कसा वाटतोय क्वालिटी?
क्वालिटी. नाही ना, आतापर्यंत पाईप आम्ही घेतला तशी याची आतापर्यंत क्वालिटी नव्हतीच.
हा आणि
ते एक नंबर आहे.
आणि ह्याला काय दिलेलं आहे तुम्हाला ह्यो गन दिलेला आहे, गनची बी क्वालिटी चांगली आहे.
त्याची लॉकिंग सिस्टीम
आणि
एक नंबर आहे फुल स्प्रे मारण्यासाठी.
हो का, हे बी गन तीन प्रकारमध्ये तुम्ही स्प्रे मारू शकता, 1 2 3.
हां,
आणि तुम्हाला हे ॲडजस्टेबल, तुम्हाला लांबच्या हाताने जर पीक मोठं असलं त्यासाठी ॲडजस्ट तुम्ही करू शकता ह्याला. आणि ह्याला जी स्प्रे आहे इथं ती तुम्हाला ॲडजस्टेबल, ह्याला सगळं नवजल दिलेलं आहे तुम्हाला, हा प्रकारचे नवजल दिले आहेत शेतकरी मित्रांनो.
नोझल, बऱ्याच प्रकारचे नोझल आहेत. एक मूठ वेगळी आहे. हे आहे.
चार्जर बी हाय क्वालिटीचा दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तर आपण असे नवीन नवीन व्हिडिओ आपण पाठवत असतो, इंस्टाग्राम, यूट्यूब व्हिडिओ. आणि त्यासाठी आपल्या पुण्याहून आमराळे साहेब आणि गावडे साहेब आल्यात, तर ह्यांनी आपल्याकडून पंप 2 खरेदी केलेले आहेत. तर ते आपल्याला सांगतील की बाकीचे पंप कोणत्या क्वालिटीचं होतं आणि आपला पंप क्वालिटी कोणता आहे. आमराळे साहेब, तुम्ही सांगा की काय क्वालिटी, तुमचं नाव आणि सगळं गाव सांगा शेतकरी मित्रांना आपल्या.
आम्ही पुण्यावरून आलेलो आहे, मुक्काम पोस्ट दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हा
आणि तिकडं म्हणजे पुण्यामध्ये भरपूर असे पंप बघितले, परंतु असा पंप तिकडं भेटला नाही आम्हाला. याची क्वालिटी, बॅटरी किंवा याचा हे जे स्प्रे गन आहे जास्त स्पीडचं, म्हणजे जास्त औषध लांब मारायचं, कमी मारायचं.
हा हा
आणि हे भाजीपाला याच्यासाठी हे 3 नोझलचा जास्त लांब फवारा करण्यासाठी हा जो एक नोझल दिलेला आहे वेगळ्या प्रकारचा. आणि हे म्हणजे असं एक वेगळंच वाटलं प्रोडक्ट आणि खूप एक नंबर आहे, म्हणून आम्ही एक हे खरेदी केलेलं आहे आत्ता.
आणि तुम्ही आता पंप आतापर्यंत कोणत्या कंपनीचं वापरलं आणि ही क्वालिटी?
आता आम्ही लोकल किसान क्राफ्ट, म्हणजे असे, म्हणजे ते कंपन्यांचे नावच नाही माहिती आम्हाला, असे म्हणजे हलक्या कंपनीचे पंप होते.
म्हणजे हा, शेतकरी मित्रांनो, ह्यांनी चायना कंपनीचे पंप वापरलेले.
चायना कंपनीचे, बरोबर, चायना
चायना कंपनीचे पंप वापरले. ही पॅड क्रॉपचा पंप एकदम चांगला क्वालिटीला आणि ह्याला 18 लिटर.
18 लिटर.
हा, 18 लिटर कॅपॅसिटी आहे. ह्यात 18 लिटर औषध तुमचं बसू शकतं आणि तो 12-14चा पॅडक्रॉपचा पंप आहे आणि आपण हा डिस्काउंटमध्ये तुम्हाला दिलेला आहे.
बरोबर.
आणि शेतकरी मित्रांनो, ह्यांनी आपल्या पुणे साईडला भरपूर मशीन घेतलेल्या आहेत त्यांनी, आल्याच्या मशीन.
आल्याच्या मशीन.
आणि स्पेशल प्रत्येक वेळेस आलं की आपल्याकडून एक खरेदी करूनच जातात ते. हा. आणि गावडे साहेब, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही सगळं संपूर्ण नाव सांगा तुमचं.
गावडे पप्पू, राहणार दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. पंप बघितल्यानंतर आम्हाला पंप आवडला आणि हेवी असल्यामुळे आम्ही ते नवजल बिवजल, दोन तीन प्रकारचे नवजल असल्यामुळे आम्ही तो खरेदी केला आणि साहेबांनी आम्हाला होलसेलमध्ये दिला.
शेतकरी मित्रांनो, असंच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत असता, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो नेहमीच करत राहा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच एक व्हिडिओ चांगल्या क्वालिटीचा घेऊन येऊ, चालू असताना मशीन, स्प्रे पंप चालू असताना.
स्प्रे चालू असताना.
हा, नमस्कार. तुमचं हार्दिक अभिनंदन खरेदी केल्याबद्दल गावडे साहेब, आमराळे साहेब.